नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता सातवी मराठी म्हणजेच सुलभभारती या पुस्तकातील तिसरी कविता माझ्या अंगणात. या कवितेचा संपूर्ण अर्थ बघून या कवितेवरील स्वाध्याय सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. माझ्या अंगणात या कवितेचे कवी आहेत ज्ञानेश्वर कोळी. यांचा जन्म 1956 साली झाला. जगणे माझे, आयुष्याच्या वाटेवर, घन दाटलेले, घन म्हणजे ढग, छावणीच्या कविता, आकाश पेलताना, पेलणे म्हणजे उचलून धरणे, हे कविता संग्रह, 8 आण्याचा गूळ हा कथासंग्रह प्रसिद्ध आहे. शेतकरी शेतात रात्रंदिवस काम करतो. जेव्हा त्यांच्या शेतात खूप धान्य पिकते तेव्हा त्याला खूप आनंद होतो. प्रस्तुत कवितेतून शेतकऱ्याच्या मनातील विविध भावनांचे वर्णन कवीने केले आहे. आता कविता बघूया. गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख्ख चांदणं पडलं. गहू शाळवाचं मोती म्हणजे गहू आणि ज्वारीचे दाणे. शाळव म्हणजे ज्वारी. गहू आणि ज्वारीचे दाणे काळ्या रानात सांडलं. गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं म्हणजे शेतात सांडलं आणि माझ्या अंगणात लख्ख चांदणं पडलं. शेतकरी शेतातून धान्य आणून अंगणात वाळू घालतात, म्हणून कवी म्हणतात ते जे दाणे आहेत, धान्याचे जे दाणे अंगणात वाळू घातलेले आहेत ते दाणे जणू काही लख्ख चांदण्यासारखे दिसतात. लख्ख चांदणं पडलं असं वाटते. काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. शेतातील माती काळी असते म्हणून काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. धान्याला मोती म्हटलं आहे आणि पवळ्याची रास म्हणजे पवळ म्हणजे पाने, धान्य आणि पानांची रास, रास म्हणजे ढीग. माझ्या अंगणात डुले रानमेव्याची मिजास. कवी म्हणतात माझ्या अंगणात डुले रानमेव्याची मिजास. अंगणात रानमेव्याची मिजास डुलते. रानमेवा म्हणजे रानातील फळे. आता रानमेवा म्हणजे नेमके काय ते आपल्याला स्वाध्यायामध्ये येईलच. ही जी रानमेव्याची मिजास आहे, मिजास म्हणजे तोरा, मोठेपणा. हा रानमेवाचा मोठेपणा अंगणात डुले.
दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा. हा जो रानमेवा आहे हा दिल्या घेतल्याने वाढतो, कमी होत नाही. तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदानं खावा. तुम्ही आणि आपण सर्वजण गुण्या गोविंदानं आनंदाने खावा. जीव दमतो शिनतो, शिनणे म्हणजे थकणे. जीव दमतो शिनतो घास भरवते माय. शेतातून काम करून आलेली माय, तिचा जीव दमतो, ती शिनते, थकते आणि तरीही ती लेकरांना घास भरवते. घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. घरट्यात जसे पक्षी त्यांच्या पिलांना घास भरवतात तशी ही आई घरामध्ये तिच्या पिलांना म्हणजे तिच्या लेकरांना घास भरवते, खाऊ घालते. आणि ही आई म्हणजे जशी दुधातली साय आहे. अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर. माझ्या अंगणात पाखरे येऊन दाणे टिपतात, दाणे खातात. दूर उडूनही जाता आसू येती गालावर. ती पाखरे जेव्हा दाणे खाऊन उडून जातात तेव्हा मला फार दुःख होते, माझ्या डोळ्यातील अश्रू गालावर येतात. इथे कविता संपली आणि आता बघूया कवितेवरील स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, कवीच्या अंगणात कशा कशाची रास पडते? उत्तर आहे, कवीच्या अंगणात गहू, ज्वारी आणि पानांची रास पडते. पुढील प्रश्न आहे आ, रानमेवा कुठे उगवला आहे? रानमेवा रानात म्हणजेच शेतात उगवला आहे. पुढील प्रश्न आहे ई, कवी गुण्या गोविंदाने रानमेवा खायला का सांगत आहे? उत्तर आहे, रानमेवा दुसऱ्याला दिल्याने त्यात वाढ होते, म्हणून कवी रानमेवा गुण्या गोविंदाने खायला सांगत आहे. पुढील प्रश्न आहे ई, कवीच्या अंगणात पाखरे का येतात? उत्तर आहे, गहू ज्वारीचे दाणे टिपण्यासाठी कवीच्या अंगणात पाखरे येतात. पुढे बघूया प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. त्यातील अ आहे, गहू ज्वारीच्या राशीच राशी शेतात पडल्या आहेत. आणि या अर्थाच्या कवितेतील ओळी आहेत, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडलं. पुढे आहे आ, काळ्या भोर मातीतून टपोरे दाणेदार असे खूप सारे धान्य पिकते.
आणि या अर्थाच्या कवितेतील ओळी आहेत, काळ्याशार मातीतुनी मोती पवळ्याची रास. पुढे आहे ई. शेतातून काम करून दमून आल्यावर आई घास भरवते. या अर्थाच्या कवितेतील ओळी आहेत, जीव दमतो शिनतो घास भरवते माय. पुढे आहे ई. रानातला रानमेवा एकमेकांना देत घेत आनंदाने खाऊया. या अर्थाच्या कवितेतील ओळी आहेत, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदानं खावा. प्रश्न तिसरा, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या धान्याच्या शेताचे वर्णन थोडक्यात लिहा. उत्तर आहे, 2 वर्षांपूर्वी मी माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो. एके दिवशी मामा मला त्यांच्याबरोबर शेतात घेऊन गेले. त्यांच्या 2 एकर शेतामध्ये गहू पेरलेला होता. ते हिरवेगार शेत बघून मला खूप आनंद झाला. शेतात एकसारखे रांगेत गव्हाची रोपे होती. जणू काही एखाद्या कागदावर स्केलपट्टीच्या साहाय्याने हिरव्या रेषा काढल्या आहेत असे ते दिसत होते. दूर शेताच्या एका टोकावरून बंधाऱ्यातून शेतात पाणी येत होते आणि संपूर्ण शेतात नाल्यामधून ते पाणी पसरत होते. ते सर्व मी पहिल्यांदाच बघत होतो. त्यामुळे मला एक प्रकारचा स्वर्गीय आनंद वाटत होता. परंतु घरी परत येताना पायी चालल्यामुळे माझे पाय दुखत होते. पुढचा प्रश्न आहे, चर्चा करा, सांगा, रानमेवा कशाला म्हणतात? रानमेव्यात कोणती फळे येतात? याविषयी कुटुंबातील व्यक्तींशी चर्चा करा. आता चर्चा करूया. जंगलामध्ये किंवा रानात कोणतीही लागवड न करता नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या व वाढणाऱ्या झाडांवर येणारी फळे म्हणजे रानमेवा. या रानमेव्यामध्ये आंबा, पेरू, फणस, जांभळे, आवळे, बोरे, चिंचा, करवंदे, अळू, आंबाळा, गोंदण, चारोळी इत्यादी फळे असतात. भारतामध्ये अशी फळे साधारणतः उन्हाळ्यात येतात. या रानमेव्यामध्ये अनेक प्रकारचे औषधी गुण असतात. रानमेवा हा जंगलातील पशुपक्षी तसेच आदिवासींना अन्न पुरवतो.
आपल्याकडे जंगले कमी झाल्यामुळे आता जंगलातील रानमेवा मिळेनासा झाला आहे. हा रानमेवा आपल्याला भविष्यात मिळत राहावा यासाठी जंगलांचे संवर्धन करणे आवश्यक आहे. पुढे बघूया खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे, कंसात दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. 1. काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. 2 नंबर, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. 3 नंबर, दूर उडूनिया जाता आसू येती गालावर. त्यातील आ आहे, समूहदर्शक शब्दांची यादी करा. उदाहरणार्थ धान्याची रास, लाकडाची मोळी, केळीचा घळ, मुलांचा घोळका, पक्ष्यांचा थवा, प्राण्यांचा कळप, द्राक्षांचा घोस. पुढील आहे ई. खालील शब्दांसाठी शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. सांडलं, पडलं, रास, मिजास, माय, साय. पुढे आहे ई. खालील शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द लिहा, म्हणजे शुद्ध भाषेतील शब्द लिहा. खावा याला शब्द आहे खा. माय, मायला शब्द आहे आई. घरामंदी म्हणजे घरामध्ये. आसू म्हणजे अश्रू. पुढे एक उपक्रम दिलेला आहे. तुमच्या परिसरातील एखाद्या अनुभवी शेतकऱ्याची तुम्हाला मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्नावली तयार करा. म्हणजे शेतकऱ्याला भेटल्यानंतर त्यांची तुम्ही जी मुलाखत घ्याल त्यांना कोणते कोणते प्रश्न विचाराल, त्या प्रश्नांची यादी म्हणजे प्रश्नावली तयार करा. जसे उदाहरणार्थ समोर गेल्याबरोबर तुम्ही त्यांना नमस्कार कराल आणि प्रश्न विचाराल, तुमचे नाव काय, तुमचा व्यवसाय कोणता, तुम्ही शेतात काय पेरता, तुमच्याकडे किती एकर शेती आहे, त्यात तुम्हाला किती उत्पन्न होते, शेती करण्यासाठी तुम्हाला किती खर्च लागतो आणि येणाऱ्या उत्पन्नातून तो खर्च तुमचा निघतो काय, तुम्हाला दरवर्षाला किती फायदा होतो किंवा किती तोटा होतो, शेतात तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागतात, तुमच्या शेतात पाण्याची व्यवस्था आहे किंवा नाही? असे आणखी अनेक प्रश्न तुम्ही तयार करू शकता. पुढे बघूया, खेळ खेळूया. स चा शब्दपंखा पूर्ण करा. जसे तुम्ही शब्दकोळे सोडवता तशा प्रकारे हा स चा शब्दपंखा आहे. यामध्ये पहिलं आहे वर्णमालेतील 32वे अक्षर. वर्णमालेतील 32वे अक्षर आहे स. आणि 2 नंबर आहे जंगलातील एक भित्रा प्राणी. भित्रा प्राणी म्हणजे ससा. 3 नंबर आहे नेहमी. नेहमीला शब्द आहे सतत. पुढचं 4 नंबर आहे एक शीतपेय म्हणजे थंड पेय, कोल्ड्रिंक. स वरून कोणतं कोल्ड्रिंक आहे? सरबत, सरबत. 5 नंबर आहे रस्ता. रस्त्याला शब्द आहे सगर. पुढे 6 नंबर आहे उत्सव. उत्सवाला आपण सण म्हणतो, सण. आणि 7 नंबर आहे ढीग या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द. पहिलं अक्षर दिलेलं आहे रा आणि दुसरं अक्षर आहे स, रास. पुढे आहे कविता करूया. इथे सर्कलमध्ये 3 शब्द दिलेले आहेत, अंगण, सण आणि तोरण. आणि त्या सर्कलच्या बाहेर यारो दाखवून वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत. आणि खाली लिहिलेलं आहे वरील आकृत्यांमध्ये गोलात दिलेल्या शब्दांशी म्हणजे सर्कलमध्ये दिलेल्या शब्दांशी संबंधित काही शब्द दिलेले आहेत. म्हणजे जसं सर्कलमध्ये अंगण हा शब्द आहे, या अंगणाशी संबंधित काही शब्द बाहेर दिलेले आहेत. म्हणजे अंगण, झाडे, प्रशस्त, घर, खेळ, सण, सारेजण आणि सळा हे शब्द जे आहेत ते अंगण या शब्दाशी संबंधित आहेत. आणि सण या शब्दाशी संबंधित शब्द कोणते आहेत? बाहेर दिलेले रांगोळी, तोरण, मेळ, आनंद, पुरणपोळी, पाहुणे, दिवाळी आणि गुढीपाडवा. तसेच तिसरा शब्द जो सर्कलमध्ये दिलेला आहे तो आहे तोरण. आणि या तोरण या शब्दाशी संबंधित शब्द त्याच्या बाहेर दिलेले आहेत, यारोने दाखवलेले आहेत, जसे पाने, फुले, नारळ, दार, सुंदर आणि रंगीबेरंगी. यामध्ये त्या शब्दांचे निरीक्षण करा. हे सर्कलमधला शब्द आणि बाहेरचे शब्द जे आहेत त्यांचे निरीक्षण करा, ऑब्झर्वेशन करा. आणि यामध्ये शेवट समान असणारे काही शब्द आहेत, ज्याचं शेवटचं अक्षर सारखं आहे असे काही शब्द आहेत. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल खेळ, मेळ, नारळ. यामध्ये ल ल ल आलेला आहे, खेळ, मेळ, नारळ. आणि पुढे सण, तोरण, सारेजण, याच्या शेवटी न न आलेला आहे, सण, तोरण, सारेजण. दार, घर, सुंदर. अशा शब्दांना यमक जुळणारे शब्द म्हणतात, रायमिंग वर्ड्स म्हणतात, इंग्लिशमध्ये रायमिंग वर्ड्स म्हणतात. या शब्दांचा वापर करून आपल्याला लयबद्ध वाक्य तयार करता येतात. उदाहरणार्थ घराभोवती प्रशस्त अंगण, जमले सारे जण, पा शेवटी न आलं अंगण, सारे जण मध्ये न शेवटी. सळा रांगोळी अन तोरण, साजरे करतो सगळे सण. याप्रमाणे वरील आकृत्यांमध्ये दिलेल्या इतर शब्दांचा उपयोग करून कवितेच्या ओळी तयार करा. म्हणजे हे जे शब्द दिलेले आहेत हे शब्द वापरून तुम्हाला कवितेच्या ओळी तयार करायच्या आहेत. घरासमोर काढली रांगोळी, रंगीबेरंगी सुंदर रांगोळी, सारेजण साजरी करीत आहेत सण दिवाळी. आता तरी आनंदाने खा पुरणपोळी. जमलं. <laughs> पुढे आणखी बघूया. आनंदाने खेळूया खेळ, आनंदाने खेळूया खेळ, मैदानावर खेळ आणि फक्त खेळ, कबड्डी क्रिकेट खूप खूप खेळ, आज आला सर्वांचा मेळ. अशा प्रकारे तुम्ही विचार करून कवितेच्या ओळी तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे ही कविता आणि यावरील स्वाध्याय संपला. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.